महत्वाची बातमी, Kulgam मध्ये रहस्यमय परिस्थितीत बावीस वर्षीय युवकाचा मृतदेह सापडलाय. इम्तियाज अहमद मगरे या युवकाचा हा मृतदेह आहे. चार मे दोन हजार पंचवीस रोजी तो सापडलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मगरे हा दहशतवादी गटांसाठी ओव्हरग्राऊंड वर्कर म्हणून काम करत असल्याचा संशय होता. त्यानं काही दहशतवाद्यांना मदत केल्याचं पोलिसांकडे कबूलही केलं होतं आणि सुरक्षा दलांना एका लपलेल्या अड्ड्याविषयी माहिती देण्यास तो तयारही होता. या पार्श्वभूमीवर पोलीस आणि लष्कराच्या संयुक्त मोहिमेदरम्यान मगरेनं नाल्यामध्ये उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे नाल्यातून वाहून जाताना मगरेचा मृत्यू झाला की त्याला दहशतवाद्यांनी ठार केलं हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. तर सध्या ही दृश्य आपण पाहतोय ज्यात बावीस वर्षीय हा युवक आहे ज्याचा मृतदेह सापडलेला आहे. मात्र पळून जाण्याच्या प्रयत्नात हा मृत्यू झालेला आहे की दहशतवाद्यांनी त्याला ठार केलं या संदर्भात अजूनही कोणतीही स्पष्ट कल्पना आलेली नाहीये. तळांसंदर्भातली माहिती तो देणार होता अशी ही माहिती समोर येते. बावीस वर्षाचा हा युवक आहे आणि या युवकाचा मृतदेह सापडलेला आहे. दहशतवादी गटासाठी मदत करणारे अनेक जण हे काश्मीरमध्ये आहेत आणि काही जण खुलेआम मदत करतात तर काही जण लपून छपून ही मदत करत असतात आणि अशा पद्धतीनं मदत करणाऱ्यांपैकीच तो एक होता आणि त्यांनी कबुली दिलेली होती की मी संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्हाला देईन, नेमके अतिरेकी कुठे लपलेले आहेत, त्यांचा तळ कुठे आहे या संदर्भातली माहिती तो देणार होता. मात्र त्याआधीच ही दुर्घटना घडलेली आहे. अधिक माहिती या संदर्भातली घेणार आहोत. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, नेमका हा व्हिडिओ कोणी घेतलेला आहे आणि काय नेमकी माहिती जी समोर येते त्यातनं तथ्य कळतंय?
नाही, हा व्हिडिओ आणि हे सगळं प्रकरण अत्यंत रहस्यमय आहे, कारण हा व्हिडिओ सुरक्षा दलानं जारी केला आहे. हा जो इम्तियाज मगरे आहे त्याला ओव्हरग्राऊंड वर्कर म्हणतो आपण, ही असे लोक की जे ह्या दहशतवाद्यांना मदत करत होते त्यापैकी हा एक होता. यांनी पोलिसांना मान्य केलं होतं, म्हणजे सुरक्षा दलाला असं सांगितलं होतं की आणखीन एक अड्डा मला माहिती आहे की ज्या ठिकाणी दहशतवादी लपलेले असू शकतात. जो चोवीस तारखेचा दहशतवादी हल्ला झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी ज्या गावामध्ये दहशतवाद्याबरोबर सुरक्षा दलाची चकमक झाली होती त्या गावाचा हा रहिवासी आहे आणि त्यांनी पोलिसाकडे हे मान्य केलं होतं की त्यांनी या दहशतवाद्यांना सपोर्ट केला होता, काही माहिती दिली होती. तर आत्ता ही माहिती हातात येत अशी येते आहे की हा जो इम्तियाज मगरे आहे हा सुरक्षा दलाला त्यांचा दहशतवाद्याचा जो दुसरा अड्डा आहे त्या ठिकाणी घेऊन जात होता, सोबत ड्रोन होते आणि जेव्हा हा एका ठिकाणातून दुसऱ्या ठिकाणी जात होता तेव्हा त्यांनी ह्या नदीमध्ये उडी मारली स्वतःचा जीव वाचवण्यासाठी किंवा सुरक्षा दलापासनं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. आणि जेव्हा ह्या नदीचा प्रवाह इतका जास्त होता की त्यात तो वाहून गेला. पुढे त्याचा मृतदेह काल रात्री सापडल्यानंतर अनेक महत्वाचे प्रश्न उपस्थित झालेत. एक, जी नेहमीची पद्धती असते की सुरक्षा दलाचे लोक या इम्तियाज मगरे बरोबर असणं अपेक्षित होतं की हा जेव्हाचं काही बरं वाईट करून घेऊ शकतो, बावीस तेवीस वर्षाचा हा तरुण आहे तो, तेव्हा तो तिथे का नव्हता? दोन असं आहे की आता राजकीय पक्षांनी वेगवेगळे प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. जसं मेहबूबा मुफ्ती ज्या माजी मुख्यमंत्री आहेत त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणाची आणि इतर जे दोन मृत्यू झालेत मधल्या काळामध्ये त्याची न्यायालयीन चौकशी करा अशी मागणी केली आहे. विद्यमान मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांच्याच सरकारमध्ये असलेले पण माजी आरोग्यमंत्री असलेले ते ह्या इम्तियाज मगरेच्या घरी गेले होते आणि त्यांनी पण ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करा अशी मागणी केलेली आहे. ओव्हरग्राऊंड वर्कर जवळपास एकशे छप्पन अजूनही सुरक्षा दलाच्या ताब्यात आहेत. त्यापैकी हे तीन मृत्यू आहेत आणि हा एक मृत्यू तर सुरक्षा दलाने स्वतः सांगितलं आहे की हा पळून जाण्याच्या प्रयत्नामध्ये होता, याच्याकडे अत्यंत महत्वाची अशी माहिती होती, यांनीच दहशतवाद्याला सगळ्या पद्धतीचा सपोर्ट केला होता. त्यामुळे एक गंभीर प्रश्न असा उपस्थित झालाय की जर हा एवढा महत्वाचा घटक होता की जो सुरक्षा दलाला अत्यंत महत्वाची माहिती देत होता, तर ह्याला एकटं सोडलं कसं? आणि मग ज्या पद्धतीनं आता सुरक्षा दलाकडनं याचं क्लॅरिफिकेशन दिलं जात आहे त्यामुळे काही महत्वाचे प्रश्न उपस्थित झालेत. आता या प्रकरणावरून बरंच राजकीय वातावरण इथे तापायला सुरुवात झालेली आहे. दक्षिण काश्मीरमधल्या कुलवाम Kulgam मधलं हे सगळं प्रकरण आहे आणि हे तेच गाव आहे प्रज्ञा की जिथे दुसऱ्याच दिवशी जेव्हा दहशतवादी हल्ला झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी सुरक्षा दलाबरोबर दहशतवाद्यांची चकमक झालेली होती आणि त्याच्यामध्ये एक दोन आधी आपले जवान पण जखमी झालेले होते.
हम्म नक्कीच. त्यामुळे अर्थातच हे गूढ कधी उकलणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.